बत्तीस वर्षीय विवाहितेचा घराचे बांधकाम सुरू असलेल्या पायरीवर पडल्यामुळे अचानक मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना तेवीस मे रोजी संग्रामपूर तालुक्यातील टुनकी बुद्रुक येथे घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मृतक विवाहिता सौ मनीषा सुरेश महाले ही आपल्या घराचे नव्याने सुरू बांधकाम पाहण्यास गेली होती. घराच्या आतील पायरीवरून अचानकपणे पाय पसरल्याने सदर महिला खाली पडली. त्यातच त्या दिवशी बांधकाम मजुरांची कामाला सुट्टी होती. तसेच घराच्या परिसरातही कोणी तात्काळ मदतीसाठी न आल्याने सदर महिला बराच वेळ तशीच पडून होती. ही माहिती काही वेळेनंतर गावातील नागरिकांना कळताच क्षणाचाही विलंब न करता सदर महिलेला जखमी अवस्थेत रोड बघालेतील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच सदर महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. मृतक महिलेच्या पतीचे टुनकी बसथांबा चौकात पान मसाल्याचे छोटेसे दुकान टपरी आहे. त्यांचे शासनाच्या घरकुल योजनांच्या माध्यमातून घराचे बांधकाम सुरू आहे. त्यामुळे त्यांचा परिवार बाजूच्या दुसऱ्याच्या खोलीमध्ये काही दिवसांपासून राहत होता. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.